मित्रांनो, कायदा हा कायदा राहिलेला नाही, संविधान हे संविधान राहिलेलं नाही, पोलीस हे पोलीस राहिलेले नाहीत. लक्षात ठेवा, जशी सत्ताधाऱ्यांची मर्जी, जशी राजकारण्यांची मर्जी, अगदी त्या पद्धतीने कायदा काम करत आहे, त्या पद्धतीने पोलीस काम करत आहेत आणि संविधानाला सुद्धा आता तोच धोका निर्माण झालेला आहे. मित्रांनो, पुणे विमानतळावर त्या काटेला अटक केल्यानंतर जे विमानतळ इंडियन आर्मीच्या अंडरखाली आहे, त्यानंतर ज्या PIने ते इन्व्हेस्टिगेशन केलं त्याने काटेला निर्दोष ठरवलेलं आहे. त्याची कसलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही असा अहवाल दिलेला आहे. ज्याच्यावर जो 7 वर्षे जेल भोगून आलेला आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, अशा आरोपीची कसलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही असं लिखित न्यायालयामध्ये दिलेलं आहे आणि न्यायालयाने सुद्धा ते मान्य केलेलं आहे. म्हणजे पोलीस आणि न्यायालय, न्यायाधीश कशा पद्धतीने हातामध्ये हात घालून काम करत आहेत आणि कोणाच्या इशाऱ्यावर करत आहेत, म्हणजे सर्वसामान्य लोकांनी विश्वास कोणाचा ठेवायचा? मित्रांनो, प्रवीणदादा गायकवाड काही सामान्य व्यक्ती नाहीत. महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे ते वंशज आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक पत्नी सकवारबाई साहेब गायकवाड यांचे ते वंशज आहेत. आणि अशा व्यक्तीला जर न्याय भेटत नसेल आणि न्याय भेटताना जर अशा अडचणी येत असतील तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं काय? सर्वसामान्यांनी न्यायासाठी कुणाकडे जायचं? पोलीस स्टेशनमध्ये जर गेलं तर अशा पद्धतीने जर न्याय भेटत असेल, पोलीस जर असं एखाद्या आमदाराच्या, खासदाराच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या, गृहमंत्र्याच्या इशाऱ्यावर जर चालत असतील तर न्याय कुठं भेटणार? आणि न्याय व्यवस्था ज्याला आपण न्याय मंदिर म्हणतो, त्या न्याय मंदिरामध्ये जर न्याय भेटत नसेल तर आपण कुठं जायचं? याला आता पर्याय काय, याचा विचार जनतेने करणं गरजेचं आहे. याला पर्याय अगदी साधा सोपा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, इतका साधा सोपा पर्याय आहे. तो पर्याय आहे आपण एकत्रित येणं, आपण संघटित होणं, आपली जी विचारधारा आहे शिवराय फुले शाहू आंबेडकर हिला अधिक अधिक मजबूत करणं, जात विरहित समाज निर्माण करणं, तुमच्या जातीच्या अस्मिता बाजूला ठेवून सर्वांनी शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या खाली एकत्र येणं ही काळाची गरज आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आता अडचणी नेमक्या कशा निर्माण होतात लक्षात ठेवा. प्रत्येकजण मग तो कोणत्याही समाजातला असो, मराठा असो, OBC असो, दलित असो, SC असो, ST असो, अनेक तरुण 90% लोक हे कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षाशी जोडले गेलेले असतात. तर आपण एकत्र येत असताना या सर्व लोकांना स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या सार्वजनिक वैयक्तिक जीवनामध्ये तुम्हाला कोणत्याही पक्षासोबत तुम्ही काम करा, तुम्हाला फुल स्वातंत्र्य आहे. परंतु ज्यावेळेस अशा घटना होतील त्यावेळेस आपण शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेखाली एकत्र येणं गरजेचं आहे. अनेक मजबूत संघटन आपलं बनवणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर सर्वांना असं बांधून ठेवाल तर ते सर्व बांधून राहणार नाहीत. त्यामुळे त्यांना काही स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे आणि त्या स्वातंत्र्याबरोबरच आपली वैचारिक बैठक, वैचारिक मांडणी जर आपण केलं तर येणाऱ्या काळामध्ये एक सृजनशील समाजाची निर्मिती आपण करू शकू. ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराजांनी काम केलं, लक्षात ठेवा, दोघांनी एकत्रित येऊन काम केलं, परंतु दोघांनीही आपापलं वैयक्तिक स्वातंत्र्य अबाधित ठेवलं, आपापलं राजकारण अबाधित ठेवलं. त्याच पद्धतीने सर्वांनी एकत्रित येऊन आपला सामाजिक पाया मजबूत बनवणं गरजेचं आहे. आणि एकदा का सामाजिक पाया मजबूत बनवला तर त्याद्वारे आपण राजकीय पायासुद्धा मजबूत बनवू शकतो, संविधान मजबूत करू शकतो, न्यायव्यवस्था मजबूत करू शकतो आणि पोलीस यंत्रणासुद्धा मजबूत बनवू शकतो, जी अत्यंत विकलांग झालेली आहे. आणि या सर्वांचा बेस काय आहे आजच्या घडीला? मला एक कॉमेंट आली की डबल इंजिन म्हणजे जय शिवराय जय भीम ही घोषणा, हा बेस बनवणं गरजेचं आहे आणि जो अत्यंत महत्त्वाचा आहे. जो बेस त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी बनवण्याचा प्रयत्न केला, तो बेस बनवणं गरजेचं आहे. आणि जे लोक शिवरायांना, महात्मा फुलेंना, शाहू महाराजांना, बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, अशा लोकांनी एक सगळे, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, अनेक संघटना आहेत, अनेक पक्ष आहेत, अनेक मतभेद आहेत, असू द्या, काही हरकत नाही. मतभेद असणं हे माणसाचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. एकाच जातीची जरी संघटना असली, त्यामध्ये काम करणारे एकाच जातीचे जरी लोक असले तरी सुद्धा त्यांच्यामध्ये मतभेद असतात. मतभेद असू द्या, परंतु मनभेद असता कामा नयेत. खास करून शिवराय फुले शाहू आंबेडकर हा भेद असता कामा नये. हा भेद मिटवण्यासाठी आपल्याला एका विचाराच्या पलीकडे जाऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून एकत्र येणं गरजेचं आहे. हा प्रश्न केवळ प्रवीणदादा गायकवाड यांचा नाही, लक्षात ठेवा. हा प्रश्न प्रत्येकाचा आहे, जो ज्यांचा मानवतेवर विश्वास आहे त्या प्रत्येकाचा आहे, ज्याचा संविधानावर विश्वास आहे, ज्याचा लोकशाही शासन व्यवस्थेवर विश्वास आहे. काही जण आता असा प्रचार करत आहेत की लोकशाही शासन व्यवस्था फेल आहे. फेल नाही, लक्षात ठेवा. आपण त्याला कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करतोय हे महत्त्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः BBCला मुलाखत देताना हे सांगितलेलं आहे, राज्यकर्त्यांच्या, लागू करणाऱ्याच्या हातामध्ये आहे संविधान. संविधान is the best, परंतु लागू करणारे सुद्धा, ज्यांच्या हातामध्ये संविधान आहे ते सुद्धा बेस्ट असले पाहिजेत. आणि याचा पाया हा सामाजिक आहे. आपला पाया मजबूत करणं गरजेचं आहे आणि या पायावर कोणीही काम करत नाही. या रूटवर काम करणं गरजेचं आहे आणि हा रूट, हा पाया आहे शिवराय फुले शाहू आंबेडकर. आणि त्यामुळे तुमचे काही छोटाले मतभेद असतील ते दूर ठेवा आणि कायमसुद्धा ठेवा, काही हरकत नाही. परंतु हा पाया, या पायासाठी प्रत्येकाने योगदान देण्याचा संकल्प करून एकत्र या. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.